हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मागच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं की मी पशुपतिनाथ व्रताला सुरुवात केलेली आहे. या व्रताची सकाळची पूजा व माझं सकाळपासून ते दुपारपर्यंत संपूर्ण रुटीन मी त्या ब्लॉगमध्ये शेअर केलेला आहे. हा ब्लॉग त्या दिवशीचाच दुपारनंतरचा आहे. तर आता सायंकाळचे सव्वा चार वाजलेत. मी आणि संदीपनी चहा घेतला आणि त्यानंतर मी आत्ता आली आहे किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. आजचा स्वयंपाक हा लवकर करणार आहे, कारण परत सायंकाळी महादेव मंदिरात जायचं आहे संध्याकाळच्या पूजेसाठी. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये छान अशी रसरशीत शेवग्याच्या शेंगाची भाजी केली आहे आणि इकडे या कढईमध्ये मला प्रसाद बनवायचा आहे. थोडंसं कणिकही मळून घेतले, कारण कणकेचे दिवे बनवायचे आहेत आणि प्रसादासाठी काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. तर आता या कढईमध्ये एक मोठा चमचा गाईचं तूप टाकून ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकून छान असं लाल होईपर्यंत तळून घेते. तर पहिल्या सोमवारपासूनच मी शिरा हेच प्रसाद बनवते आहे, कारण पशुपतिनाथ व्रतासाठी कुठलाही एकच प्रसाद आपल्याला बनवायचा असतो आणि तो प्रसाद मंदिरामध्ये जाऊन तीन भाग करायचे असतात त्या प्रसादाचे. तर मला अंदाज यावा म्हणून मी काय करते की तीन मूठ रवा घेते आणि तो छान असा तुपामध्ये भाजून घेते. तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवले शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी. तर साधारण पाच मिनिटांमध्ये हा रवा छान असा भाजून झाला आहे. आता हे गरम झालेले पाणी त्यामध्ये टाकून घेते आणि दोन मिनिटे हलवल्यानंतर रवा छान फुगला की त्यामध्ये साखर टाकते. तर साखरसुद्धा तीन मूठ घेतलेली आहे, आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतोच. तर साखर छान विरघळल्यानंतर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेते. तर शिरा पटकन होतो म्हणून मी हाच प्रसाद पहिल्या सोमवारपासून घेऊन जात आहे. कुठलाही गोडाचा प्रसाद आपण घेऊ शकतो, खीर देखील बनवू शकतो, पण शिरा बनवण्यासाठी थोडंसं वेळ कमी लागतो, पटकन बनतो म्हणून मी हाच बनवते. तुम्ही तुम्हाला वेगळा काही बनवायचा असेल तर तो सुद्धा बनवू शकता, पण जेवढा आपल्याला घेऊन जायचा आहे तेवढाच बनवायचा आहे. हे पाहू शकता, जेवढा शिरा बनवला आहे तेवढा सर्व मी या प्लेटमध्ये काढून घेते आहे, कारण आपल्याला घरी काही शिल्लक ठेवायचं नाही आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतरच या शिऱ्याचे तीन भाग करायचे आहेत. यानंतर आता इथे मी कणकेचे दिवे बनवते. तर पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि तो अंगठ्याने व बोटाने अशा पद्धतीने प्रेस करून गोलाकाराचा दिवा इथे बनवून घ्यायचा आहे. तर एकूण पिठाचे सहा दिवे बनवायचे आहेत आणि त्यातले सहा दिवेही आपल्याला मंदिरामध्ये घेऊन जायचे आहेत, पण फक्त पाचच दिवे मंदिरामध्ये लावायचे आहेत. एक दिवा देवासमोर मांडायचा तर आहे, पण तो घरी आल्यानंतर आपला घराचा जो मुख्य दरवाजा आहे ना तिथे लावायचा आहे. तो कसा मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच. तर असा साधा सिंपल गोल आकाराचा दिवा इथे मी बनवून घेतला आहे. तुम्हाला तो ज्योत असलेला दिवा येत असेल तर तसा बनवला तरी चालेल. आता हे दिवे आपल्याला असेच कच्चेच वापरायचे आहेत, म्हणजे शिजवायचे नाही आहेत. या दिव्यांमध्ये तुपात भिजवलेल्या वाती ठेवून घ्यायचा. तर शक्यतो ना फुलवाती घ्यायच्या आहेत, अशा असतात या फुलवाती. एका ताईनं विचारलं मला की फुलवाती कोणत्या, तर आमच्याकडे या वातीलाच फुलवाती म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही. जर काही वेगळं नाव असेल तर मला कमेंट करू शकता. आणि यामध्ये थोडं थोडं गाईचं तूपही टाकून घेते. या व्रतासाठी आपण प्रसाद बनवत असेल किंवा हे दिवे लावत असेल ना, तर यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचाच वापर करायचा आहे. आणि आता हे बनवलेले दिवे आणि प्रसाद आपल्याला सकाळी जे आपण ताट नेले त्याच ताटामध्ये घेऊन जायचं आहे. त्यामुळे आपण जेव्हा सकाळी हे ताट बनवतो तेव्हा दोन वेळेसच्या पूजेला पुरेल असं साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे. मग ते वस्त्र असेल, फुलं असतील, बेल असेल किंवा पंचामृत असेल, तर पंचामृत आपल्याला सकाळी पूजेसाठी लागतंच, पण संध्याकाळी देखील आपल्याला त्या डब्यामध्ये थोडंसं ठेवायचं आहे. आणि हे पंचामृत खराब होऊ नये म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि आता तर सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, तर फुलं देखील सुकतात, म्हणून फुलंही काढून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. पण परत जेवढे फुलं काढलेली आहेत तेवढीच फुलं आपल्याला ताटामध्ये ठेवायची आहेत. सकाळची संपली किंवा कमी आहेत म्हणून आपण नंतर त्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. जेवढं साहित्य आहे तेवढंच घेऊन जाऊन तेवढ्यातच आपल्याला संध्याकाळची पूजा करायची आहे. फक्त प्रसाद आणि दिवे एवढंच त्यामध्ये आपल्याला ॲडिशनल घेऊन जायचं आहे. तर आता ही अशी तीन प्लेट मी घेतलेली आहेत, कारण आपल्याला ह्या प्रसादाचे तीन भाग करून देवासमोर मांडायचा आहे. तर आता सर्व काही घेऊन झाले, चला मंदिरात जाऊयात. आता मी आली आहे मंदिरामध्ये. तर शक्य असेल तर परत संध्याकाळीही आपण अभिषेक करू शकतो. जर शक्य नसेलच तर पाणी शिंपडून, पंचामृत शिंपडून सुद्धा आपण पूजेला सुरुवात केली तरीही चालेल. तर आता इथे मी पाणी टाकून स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता अभिषेकाला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः, श्री कार्तिकेय नमः, अशोक सुंदरी माता की जय, पार्वती माता की जय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं अशा मंत्राचा जप करत संपूर्ण Puja vidhi करून घ्यायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आणि आपण हे Pashupatinath vrat कुठल्या कारणासाठी करतोय, म्हणजे आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती महादेवाला बोलून दाखवायची आहे. तर आपण जेव्हा हे दिवे लावतो ना तेव्हाच आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवायची. तर अशा पद्धतीने हे प्रसादाचे तीन भाग आणि सहा दिवे मी देवासमोर मांडलेले आहे. दिव्यांच्या खाली तांदूळ किंवा फुलं टाकायला विसरायचं नाहीये आणि त्यातले पाचच दिवे मी तिथे लावलेले आहेत, एक दिवा तसाच ठेवलाय. नंतर मी तो दिवा आणि प्रसादातला एक भाग ताटामध्ये परत उचलून घेतलेला आहे, तो घरी आणलेला आहे.
घरी आल्यानंतर घराचा जो मुख्य दरवाजा आहे ना त्याच्या बाहेर उजव्या बाजूला म्हणजे आपल्या हाताच्या उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. तर परत दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्यावरती हा दिवा ठेवून दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावताना परत आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती बोलायची आहे आणि त्यानंतरच मग आपल्याला घरामध्ये यायचं आहे.
तर आता मी संध्याकाळची ही पशुपती व्रताची पूजा करून आली आहे आणि जाताना स्वयंपाक करून गेला, कारण आल्यानंतर लगेचच हा जो प्रसाद आहे म्हणजे आपण प्रसादाचे जे तीन भाग करतो, एक भाग हा आपल्याला घरी घेऊन यायचा असतो आणि तो लगेचच खायचा असतो. तर हा प्रसाद खायचा म्हटलं तर उपवासही सोडावा लागतो, त्यामुळे स्वयंपाक अगोदरच मी करून गेली आहे. तर आता मी हा प्रसाद खाऊन माझा उपवास सोडते आणि त्यानंतर मग जे काय भाजी पोळी भात बनवला आहे ते खाते. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.